कोरोनाच्या काळामध्ये जेव्हा सगळं बंद झालं होतं, कित्येक लोकांचे घरदार बुडाले होते, कित्येक लोकांचा रोजगार बुडाला होता, खायला अन्न घरात नव्हतं, प्रत्येकाने या देवाचा धावा केला. म्हणजे त्या कोरोना काळामध्ये ज्यांचाही अजूनही देवावर विश्वास नाहीये, कोणाकोणाचा ज्यांचा अजूनही विश्वास नाहीये, त्यांना इतकंच सांगू शकतो, कोरोना काळामध्ये आपल्याला जो श्वास मिळत होता ऑक्सिजनच्या माध्यमातून, हा श्वास पुरवणाराच परमेश्वर होता, दुसरा तिसरा कोणी नव्हता. म्हणजे आणि ह्याच्यातलाच एक नास्तिक माणूस सगळं आयुष्य उद्ध्वस्त झाल्यानंतर आत्महत्येचा विचार येतो, कारण परमेश्वर मनामध्ये नाही, परमेश्वर चिंतेत नाही, परमेश्वर ध्यानात नाही. आणि मग आत्महत्येचा विचार सतावत असताना समुद्रकाठी जातो. समुद्रकाठी 3 सांजेची वेळ, समुद्रावर त्याच्याशिवाय बाकी कोणी नसतं. आणि मग आत्महत्येचा विचार मनावर घोंगात असताना, हा चालत असताना त्याला असं जाणवतं की आपल्या मागे कोणतरी आपल्या बरोबर चालतंय. मागे वळून बघतो, मागे दिसत कोणी नाही, पण वाळूवर 4 पायांचे ठसे असतात, म्हणजे एका माणसाचे 2 पाय, असे अजून 2, म्हणजे 4 पायांचे ठसे असतात. आता मात्र हा घाबरतो, कारण त्या समुद्र काठावर जर हा एकटाच आहे, तर याच्या 2 पायाचे ठसे पाहिजेत, मग हे अजून उमटलेले 2 पायाचे ठसे कोणाचे? त्याची पावलं अजून जोरात पुढे पुढे जाऊ लागतात समुद्राच्या दिशेने. आता मात्र त्याला जाणवतं आपल्या मागे जो होता तो आता नाही वाटतं, म्हणून मागे वळून बघतो, मागे कोणीच नसतं. आणि काय गंमत, तर फक्त त्याच्याच 2 पायाचे ठसे असतात. आता ह्याला हा काहीतरी भूत पिशाचाचा प्रकार जाणवतो की असं काहीतरी असावं, म्हणून हा पुन्हा त्या समुद्राच्या दिशेने चालू लागतो. पुन्हा त्याला जाणवतं की आपल्या मागे कोणीतरी आहे. पुन्हा मागे वळून बघतो, तेव्हा पुन्हा 4 पायाचे ठसे दिसतात. आता मात्र हा घामाघूम होतो. आणि मग तितक्यात तितक्यात त्याच्यासमोर एक प्रकाश प्रकट होतो आणि प्रकाशाला तो विचारतो, कोण आहेस तू? तेव्हा तो प्रकाश म्हणतो, अरे मी तुझ्या अंतरंगातला परमेश्वर आहे, जो तुला कधी पाहिलाच नाही, तू कधी पाहिलाच नाही, म्हणून तुला कधी तो दिसला नाही. मग तो विचारतो, ठीक आहे, माझ्या अंतरंगातला परमेश्वर आहे, मी कधी पाहिला नाही, इतक्या दिवसात तू कधी मला दिसला नाही, मग आज कसा काय दिसलास? आणि मग मध्ये मध्ये हे 4 पायांचे ठसे, मध्ये मध्ये 2 पायांचे ठसे, हा काय प्रकार आहे, मला घाबरवतोयस का? त्यावर तो म्हणतो, नाही रे बेट्या, ते 4 पायाचे ठसे आहेत ना, 4 पायाचे ठसे, तो तुझ्या सुखाचा काळ आहे. तुझ्या सुखाच्या काळामध्ये मी तुझ्या बरोबर होतो, म्हणून तुझे 2 पाय आणि माझे 2 पायाचे 4 पाय होते. आता हा व्यक्ती हा अजून हुशार आहे, तो म्हणतो, सुखाच्या काळात जर माझ्याच बरोबर होतास, मग दुःखाच्या काळात माझी साथ का सोडलीस? तेव्हा फक्त माझ्या 2 पायाचे ठसे का दिसतात? तो म्हणतो, वेड्या, जेव्हा ते 2 पाय दिसतात ना, तो तुझा दुःखाचा काळ आहे आणि ते 2 पायाचे ठसे दिसतात, कारण त्यावेळेला मी तुला माझ्या खांद्यावर घेतलं होतं, ते तुझे ठसे नाही, ते माझे ठसे आहेत.
ज्यांनी हा अंतरंगातला परमेश्वर ओळखला त्यांनी खऱ्या अर्थाने स्वर्ग जाणला असं म्हटलं जातं. पण एक आता मात्र हा घाबरतो आणि मग समुद्राच्या दिशेने आत्महत्येसाठी धावू लागतो आणि मागून तेवढ्यात आवाज येतो, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिऊ नकोस वेड्या, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, पालखीत शोभते योगी राज माऊली, प्रेमाची सावली, दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. देऊया नाद देऊया
साद, स्वामींच्या कृपेचा घेतो पडसाद. घुमवूया नाद देऊया साद, स्वामींच्या कृपेचा घेतो पडसाद. गुलालात या पहा निघाली विश्वाची माऊली, गुलालात या पहा निघाली विश्वाची माऊली, हो माझी योगी राज माऊली. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. टाळ मृदुंगाचा गजर करूया, टाळ मृदुंगाचा गजर करूया, स्वामी स्वामी नाम मुखी म्हणूया, स्वामी स्वामी नाम मुखी म्हणूया. तालावरती हृदयाच्या हो भक्तांची माऊली, तालावरती हृदयाच्या हो भक्तांची माऊली, हो माझी योगी राज माऊली. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आली आली हो पालखी गुरुमाऊलीची, आली आली हो पालखी गुरुमाऊलीची.
आली आली हो पालखी गुरुमाऊलीची, आली आली हो पालखी गुरुमाऊलीची.
आली आली हो पालखी गुरुमाऊलीची, आली आली हो पालखी गुरुमाऊलीची.
आली आली हो पालखी गुरुमाऊलीची, आली आली हो पालखी गुरुमाऊलीची.
टाळ मृदुंग खांदी पताका दत्त नामाची, टाळ मृदुंग खांदी पताका दत्त नामाची, आली आली हो पालखी गुरुमाऊलीची.
आली आली हो पालखी गुरुमाऊलीची.
आली
आली हो पालखी गुरुमाऊलीची. आली आली हो पालखी गुरुमाऊलीची.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दत्तावरती उधळण झाली अबीर गुलालाची. दत्तावरती
उधळण झाली अबीर गुलालाची.
हे स्वामीवरती उधळण झाली अबीर गुलालाची.
स्वामी वरती उधळण झाली अबीर गुलालाची.
हे झुन्नक झुन्नक टाळ वाजती महिमा दत्ताची.
झुन्नक झुन्नक टाळ वाजती महिमा दत्ताची.
हे झुन्नक झुन्नक टाळ वाजती दत्ता महिमाची.
झुन्नक झुन्नक टाळ वाजती महिमा दत्ताची.
आली आली हो पालखी गुरुमाऊलीची. आली आली हो पालखी गुरुमाऊलीची.
आली आली हो पालखी गुरुमाऊलीची. आली आली हो पालखी गुरुमाऊलीची.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 नरनारी या आरती करती चरण पादुकांची.
नरनारी आरती करती चरण पादुकांची.
हे नरनारी या आरती करती चरण पादुकांची.
नरनारी आरती करती चरण पादुकांची.
अनुसूयेच्या बाळाची हो या जगपालाची, बाळाची हो या जगपालाची.
अनुसूयेच्या बाळाची.
आली आली हो पालखी गुरुमाऊलीची, आली आली हो पालखी गुरुमाऊलीची.
आली आली हो पालखी गुरुमाऊलीची, आली आली हो पालखी गुरुमाऊलीची.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
पालखीत हो साजे मूर्ती ज्ञानाची, पालखी हो साजे मूर्ती चैतन्याची. दत्त दर्शना पहा लागली रांग भाविकाची, दत्त दर्शना पहा लागली रांग भाविकाची. आली आली हो पालखी गुरुमाऊलीची, आली आली हो पालखी
गुरुमाऊलीची. आली आली हो पालखी गुरुमाऊलीची, आली आली हो पालखी गुरुमाऊलीची.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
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 हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ,
जय जय स्वामी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. तुझ्या विना कोणी नाही, तुझ्या विना कोणी नाही, तुझीच कृपा करुणी राही.
स्वामी समर्थ माझे आई,
मजला ठाव द्यावा पायी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थांचा करूया जय जयकार, तिन्ही लोकचे सुख हे झाले सगुण साकार. स्वामी समर्थांचा करूया जय जयकार, तिन्ही लोकचे सुख हे झाले सगुण साकार. लोकलोचनी भरुणी राही, लोकलोचनी भरुणी राही, तुझीच कृपा करुणी राही.
स्वामी समर्थ माझे आई,
मजला ठाव द्यावा पायी. श्री स्वामी
समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
पावर भक्त आम्ही कशी करू सेवा, शांती सुखाचा स्वामी मार्ग हा द्यावा. पावर भक्त आम्ही कशी करू सेवा, शांती सुखाचा स्वामी मार्ग हा द्यावा. दीप आमचा समर्थ होई, दीप आमचा समर्थ होई, तुझीच कृपा करुणी राही. स्वामी समर्थ माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. स्वामी समर्थ माझी आई, मजला ठाव द्यावा पायी.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हे महाराज श्री गुरु साई समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु साई समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु साई समर्थ जय जय स्वामी समर्थ. दत्ता दिगंबराया हो
स्वामी मला भेट द्यावो, दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्यावो, दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्यावो.
दत्ता स्वामी राजगुरु माझे आई मजला ठाव द्यावा पाय.
स्वामी राजगुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी.
दत्त राजगुरु माझे आई मजला ठाव द्यावा पाय.
राजगुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी.
स्वामी राजगुरु माझे आई मजला ठाव द्यावा पाय.
स्वामी राजगुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी.
साई माझा ज्ञानेश्वर स्वामी तुमचा अवतार. स्वामी माझा ज्ञानेश्वर स्वामी तुमचा अवतार. दिगंबरा
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा स्वामी वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा.